सहज सेवा फाऊंडेशनच्या वतीनं दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साठ जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा श्रीराम मंगल कार्यालय, खोपोली इथं आयोजित करण्यात आला. यावेळी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या सूचनेप्रमाणे या लग्न सोहळ्यात राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार व सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सर्व जोडप्यांना कन्यादान रूपात संसार उपयोगी साहित्य मान्यवरांच्या हस्ते कन्यादान करून भेट देण्यात आलं. लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे बाळाराम म्हात्रे हे प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की अशा विवाह सोहळ्यांची समाजाला गरज आहे. समाजातील विविध घटकांनी यासाठी पुढे यायला हवे, असा आशावादही त्यांनी यावेळी व्यक्त केला. सर्व मान्यवरांनी सहज सेवा फाउंडेशनच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
नवरा घेऊन यावा घरा, गृहोते मधुकर कपूर.